बार्शीत 45 एकर, सोनपेठ तालुक्यात 95 एकर, सोनपेठमध्येच 20 एकर क्रेशर, माजलगाव तालुक्यात 45 ते 50 एकर, मांजरसुंबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 एकर, पुण्यातल्या हायफाय एरियात संपूर्ण फ्लोअर ड्रायव्हरच्या नावावर. ही संपत्ती कुठल्या नेत्याची नाही मंडळी, तर एका नेत्याच्या घरगड्याची म्हणजेच वाल्मिक कराडची आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील संशयित आरोपी गेले महिनाभर वाल्मिक कराड हे नाव राज्यभर चांगलं चर्चेत आलंय. खंडणीखोर आणि हत्येतील संशयी आरोपी असलेला वाल्मिक कराड हा कोणी साधासुधा माणूस नाहीये. नेत्याच्या घरी घरगडी म्हणून असला तरी त्याची प्रॉपर्टी ही सर्वांना थक्क करणारी आहे. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राईट हँड असलेला आणि गोपीनाथ मुंडे यांनी घरगडी म्हणून ठेवलेला हा पोऱ्या बघता बघता किंग ऑफ परळी झालाय. बीडमध्ये कुठेही गेलात, परळीमध्ये कुठेही गेलात आणि जर विचारलं की जमीन कुणाची आहे तर अनेकांच्या तोंडी फक्त एकच नाव येतं, ते म्हणजे वाल्मिकांनाचं. वाल्मिकांना सध्या बीडच्या राजकारणावर आणि गैरव्यवहारावर होल्ड असणारा व्यक्ती. घरगडी म्हणून मुंडेंच्या घरी कामाला आलेला हा वाल्मिक बघता बघता एका मोठ्या साम्राज्याचा मालक झाला आहे. हजारो एकर जमीन, पुण्यात प्रॉपर्टी, 100हून अधिक बँक खाते, पत्नीच्या नावावर मोठ्या मोठ्या जागा, अशी वाल्मिकांनांची संपत्ती गेल्या 5 वर्षात अधिकच वाढली असं बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांच्या राजकारणात त्यांना चांगले दिवस आले, येताच वाल्मिकांना देखील यांचं नशीब पळपळलं गेलं. एकट्या बीडमध्ये अण्णाची 95 एकर जमीन आहे. बार्शी तालुक्यात 45 एकर, सोनपेठ तालुक्यात एका ठिकाणी 45 तर दुसऱ्या ठिकाणी 50 एकर जमीन आहे. सोनपेठ तालुक्यात 20 एकर क्रेशर आहे. माजलगाव तालुक्यात सिरसी, पारगाव इथं 45 ते 50 एकर जमीन आहे. मांजरसुंबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 एकर जमीन आहे. पुण्यातील मगरपट्टा हा अतिशय पुण्यातील महागडा आणि अद्ययावत सोयीसुविधांयुक्त असलेला परिसर, जिथे खूप हायफाय एरिया आहे, त्या ठिकाणी देखील वाल्मिकांनाची प्रॉपर्टी आहे. त्या ठिकाणी तर वाल्मिकांनाने मगरपट्टा सिटीमध्ये एका मोठ्या इमारतीत संपूर्ण फ्लोरच ड्रायव्हरच्या नावावर घेतला आहे असं सांगण्यात येत आहे. तसंच बऱ्याचशा प्रॉपर्टीमध्ये धनंजय मुंडे यांच्या पत्नी आणि वाल्मिकांनाची पार्टनरशिप आहे अशी देखील चर्चा आहे. वाल्मिक कराडाची तब्बल 100 बँक खाते असल्याचा देखील बोललं जात आहे. तसेच 17 मोबाईल फोन, 300पेक्षा अधिक टिप्पर हायवा. गेल्या 10 वर्षापासून वाल्मिकांना कराड हे राष्ट्रवादी पक्षाचे काम करत आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय म्हणून वाल्मिक यांची कराडांची ओळख आहे. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीमध्ये परळी, बीड यांचा म्हणजेच वाल्मिक कराडांचा होल्ड असतो. बीड आणि परळी शहरात नाही तर प्रत्येक गल्लीबोळात वाल्मिकची दहशत आहे. या दहशतीमुळे वाल्मिकने खंडणी, अपहरण, हप्ते अशा अनेक माध्यमातून जे IAS अधिकाऱ्यांचा दरबार भरवला जातो अशी देखील आता चर्चा जोर धरू लागली आहे. वाल्मिक कराडकडे पैसा आला तो औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामाच्या कॉन्ट्रॅक्टमुळे. वाहतुकीपासून ते राख उचलेपर्यंत सर्व कॉन्ट्रॅक्ट हे वाल्मिक कराडकडेच आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे वाल्मिकनं काळ्या राखेतून सोनं लुटलं असंही बोललं जात आहे. दिवसाला 300 ट्रक राख उचलली जाते आणि ती वीटभट्टी तसेच सिमेंट कंपन्यांना विकली जाते. यातूनच मिळणाऱ्या पैशातून वाल्मिक कराडांनी एवढं मोठं साम्राज्य निर्माण केल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, अर्थातच वाल्मिकच्या या सर्व कारभारामागे वरदहस्त होता तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा. धनंजय मुंडे यांचे राईट हँड असल्याने वाल्मिक कायमच त्यांना अभय मिळत गेलं आणि याचाच फायदा घेऊन वाल्मिक आपला दबदबा निर्माण करू लागले आणि हा पुढे दबदबा इतका वाढला की वाल्मिक कराडांचे बगलबच्चे देखील आता वाटेल तिथे अपहरण, वाटेल तिथे खून, वाटेल तिथे मर्डर करू लागले. आणि त्याचाच एक उदाहरण म्हणलं आणि त्याचाच एक प्रत्यय म्हणलं तर मसाजोग गावचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला. मंडळी, या सगळ्या घडामोडीवर आम्ही तुम्हाला वेळोवेळी सगळ्या बातम्या, सगळी माहिती आमच्या जनमनतकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी.